ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे आता पाहणार आहोत की अश्विन तर इथून निघून गेलेला असतो हे सर्व प्रकार घडल्यानंतर. आता पूर्णाजी इथे असतात. पूर्णाजी इथे म्हणत असतात की अगं तू आमच्याबद्दल तर तुला अजिबात काही प्रेम नाही, पण स्वतःच्या नवऱ्याबद्दल तरी असावं ना. त्याला खायच्या ताटावरनं तू इथं उठवलंस. तुला कितीही शिकवा तरी पालत्या घड्यावर पाणी आहे. आता इथे प्रताप देखील म्हणत असतात की अगं तन्वी, तुला जन्मता त्यांचा स्वभाव घेता आला नाही, मधुभाऊंचे संस्कार घेता येत नाही, तुला फक्त तोडता येतं, जोडता अजिबात कुणाला येत नाही. इथे आता अस्मिता पण म्हणत असते की सर्वच जण म्हणत असतात की तू आनंदी राहा, मात्र तू ज्या घरात आहेस ना, तू जिथं आहेस ना, तिथं कोणीही आनंदी राहू शकणार नाही. तू जितका लोकांना त्रास देतील तितकंच तुला आनंद भेटतो. इथे पूर्णाजी देखील इथे म्हणत असतात की आपली संस्कृती काय सांगते की प्रत्येक अन्नाच्या कणाचा आपण आदर केला पाहिजे, पण मात्र तुला प्रत्येक वेळेस असंस्कृतपणाच दाखवायचा असतो. इथे अर्जुन म्हणत असतो की पूर्णाजी तू टेन्शन घेऊ नको, आता हिला अश्विन देखील सपोर्ट करणार नाही किंवा तिच्या बाजूने येणार नाही. तेव्हा मात्र मनातच आता प्रिया विचार करत असते की आता मी काय करू, हे सर्व काही घडेल मला खरं तर अपेक्षाच नव्हती, आता ह्यांना उत्तर तरी काय देऊ. तेव्हा मात्र सायली ते म्हणते की तू हेच विचार करते ना की तू काय उत्तर द्यावा म्हणून, पण टेन्शन अजिबात घेऊ नको, कारण की तुझ्या उत्तराची खरं तर आम्ही अपेक्षाच करत नाहीत. तुझ्या ह्या सगळ्या गोष्टीचं मूळ म्हणजे तुझा घाणेरडा स्वभाव आहे. पण आजपासून मी एक नियम लागू करणार आहे. आता तर तुझा संबंध आमच्याशी जितका कमी येईल तितकंच आमच्यासाठी बरं आहे. पण एक तुला शिक्षा देखील इथे देणार आहे की आमचं सर्वांचं जेवण होस तर, म्हणजे शेवटी आमच्या आवरावर होस तर आणि विमलताईचं जेवण होस तर देखील तू जेवणार नाही, त्यानंतरच तू जेवणार. तसंही आज तर तुला उपाशीच राहावं लागेल, पण हा नियम मात्र कायम तुला करावाच लागेल किंवा मानावाच लागेल. आता प्रिया इथे घाबरतच म्हणत असते, सायली तू असं नाही वागू शकत, तुझ्या मनाला येईन तसा तू नियम नाही लागू करू शकत, मी देखील ह्या घराचा एक हिस्सा आहे. आता इथे कल्पना देखील म्हणत असते की आम्हाला उपाशी ठेवताना हा विचार तुझ्या डोक्यात नाही का आला, तेव्हा हे गोष्टी करताना तुला लक्षात नाही का आले ह्या सर्व गोष्टी. तेव्हा पूर्णाजी म्हणते की हा निर्णय अगदी योग्य आहे तुझ्यासाठी, हा तुझ्यावर अन्नदेवतेचा कोप असं समज, अशी त्याचा पूर्णाजी म्हणत असते. त्या म्हणत असतात की इथून मागे तू किती वेळेस सर्वांना जेवणाच्या ताटावरून उठवलं आहेस, किती वेळेस तू सर्वजण जेवत असताना किती वेळेस वातावरण तू गढूळ केलंस हे आठव. आणि आज तर मात्र तू हद्दच केली आहे, स्वतःचा नवरा उपाशी गेला आहे तरी देखील तुला इथे काही फरक पडत नाही. आणि यापुढे जे सायलीने नियम केला आहे तोच खरं योग्य आहे तुझ्यासाठी असं म्हटल्यावर आता प्रिया इथे म्हणते की अगं पूर्णाजी पण दररोज असं असं म्हटल्याबरोबर आता पूर्णाजी खूप चिडलेले असतात. त्या म्हणत असतात की या घरात माझा शेवटचा निर्णय हाच असतो आणि मी जे म्हणेन तेच या घरात होणार, असं खरं तर ते आता इथे तिला रागातच म्हणत असतात.
इथे पूर्ण आजी म्हणत असतात की नशीब तुला घराबाहेर काढलं नाही. आता प्रिया लगेच विचार करते की आता मी जाणार कुठे, आता तर माझ्यासोबत अश्विन देखील. तो म्हणेल की तुला हवं तिथं निघून जा, नाही ते आधी मला अश्विनला इथे मस्काच मारावं लागेल असं म्हणून खरं अक्षरशः ती तिथं आता अश्विनकडे इथे म्हणजेच त्यांच्या रूममध्ये जायला निघालेली असते. आता इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या रूममध्ये असतात. आता सायली इथे साड्याच्या घड्या वगैरे घालत असते आणि ती म्हणत असते की आपण हिच्या चुका किती वेळ समोर आणल्या मात्र तिला काही फरक पडत नाही. मी तिला आश्रमात असल्यापासून ओळखते. मधुभाऊनी तिच्या किती चुका पोटात घेतल्या, पण मात्र तिने काय केलं तर मधुभाऊवरच उलटली. आता इथे अर्जुन म्हणत असतो की अश्विन एवढा उपाशी केला मात्र तिला काही फरक पडत नाही. आता सायली इथे म्हणते की अहो मुळात तिला तिच्या चुकाच कळत नाही, तर अपराधीपणाची भावना येणं खरं तिच्याकडं अपेक्षाच करणं अवघड आहे. आता इथे अर्जुन म्हणत असतो की मी असे अनेक गुन्हेगार पाहितले, पण मात्र तन्वी अशी आहे की तिच्या डोक्यात 24 तास हाच विचार असतो की दुसऱ्यांना कसा त्रास द्यायचा. आता अर्जुन इथे फाईल वगैरे ठेवतो आणि सायलीजवळ येतो. सायलीला म्हणत असतो खरं तर आज तुझी शिक्षा केलीस ना तन्वीला, ती खरंच ग्रेट आहे. ही शिक्षा आता ती आयुष्यभर लक्षात ठेवेल. तेव्हा सायली इथे म्हणत असते की खरं तर मला या शिक्षेची भाषा वगैरे करायला अजिबात आवडत नाही, मात्र तिला तीच भाषा कळते तर मी तरी काय करणार
असं आता सायली म्हणत असते. मात्र अर्जुन इथे म्हणतो की जाऊ दे ना हे सर्व काही, आता तू बघ आपल्यामध्ये प्रत्येक वेळेस हा चैतन्य असतो कबाब की हड्डी बनून, आज मात्र कोणीही नाही, त्यामुळे तू आणि मी फक्त आपण दोघं नवरा बायको आणि आपलं बेडरूम असं म्हणून खरं तर तिच्या चेहऱ्यावर बोट ठेवून तो तिला जवळ ओढत असतो. सायली देखील इथे खरं तर लाजून लाल झालेली असते. आता ह्या सर्व केसच्या भानगडीत खरं ह्यांना दोघांना एकमेकांना द्यायला टाईमच नसतो, त्यामुळे अर्जुननी मात्र इथे फार चान्स मारलेला असतो.
असतात. आता दुसऱ्या बाजूला इकडे प्रतिमा इथे तिचं काम मारत होती, तितक्यातच वरनं नागराज आला होता. नागराजला आता ते म्हणते की भाऊजी तुम्ही आता सुमनकडं असायला हवं आणि तुम्ही कुठे चाललात? तेव्हा मात्र नागराज इथे म्हणतो की अहो वहिनी दिवसभर मी तिच्यापाशीच होतो ना. अहो काय तिला ना खूप त्रास दिला आहे त्या मेहपतने, त्यामुळे खरं ती शॉकमध्ये आहे आणि मी त्याला आता सोडणार नाही. मी आता सुमनची सगळी काळजी घेणार, पण मात्र आता तिला थोडासा डोळा लागला आहे, त्यामुळे मी आता थोडं बाहेर जाऊन येतो.
आता नागराज इथे निघून गेलेला असतो. मात्र इथे आता रविराज आले असते. रविराज म्हणत असतात की प्रतिमा मला असं वाटतंय की आता इथं सुमनला डॉक्टर श्रद्धांना दाखवून घेऊया. तेव्हा मात्र इथे प्रतिमा म्हणत असते की म्हणजे तिला मानसोपचारांची गरज आहे असं तुम्ही म्हणताय. तेव्हा मात्र रविराज इथे म्हणतात की हो ना, बघ ना ती आता आल्यापासून कशी करत आहे, कशी वागत आहे, तिची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार? हा तर अजिबात घेत नाही, नागराज तर अजिबात तिच्याकडे लक्ष देत नाही, हल्ली तर मला त्याच्यावर संशयच येतोय बघ. तेव्हा प्रतिमा म्हणते तुम्हाला देखील? तेव्हा लगेच रविराज म्हणतात म्हणजे तुला देखील त्यांच्यावर संशय येतो, बघ ना गं.
तो कधीही मारायचा तिला आणि असा अधूनमधून गायब देखील होतो. आणि तो नाही का संक्रांत दिवशीचा त्याच्या मोबाईलमधला तो व्हिडिओ, त्यामुळे तर मला खरं त्याच्यावर शंकाच येते. ठीक आहे, जाऊ दे, पण मी आता श्रद्धाला फोन करून विचारून घेतो. तेव्हा मात्र रविराज तिथून निघून गेलेला असतात. प्रतिभा मात्र विचार करत असते की खरंच भाऊजींनी सर्व हे काय केलं असेल का, असाही तिच्या डोक्यात आता इथे विचार आलेला असतो.
आता दुसऱ्या बाजूला इकडे नागराज बाहेर गेलेला असतो. आता नागराज इथे म्हणत असतो की सायली, अर्जुन आणि दादा या तिघांना देखील माझ्यावर संशय आहे. हे सर्वजण मात्र सुमनकडे कसे पोहोचले, तिचं लोकेशन त्यांना कसं कळलं? आता तो तसं म्हणून खरं तर हातात मोबाईल घेतो आणि म्हणतो, सुमनचा मोबाईल तर मी केव्हाच स्विच ऑफ केला आहे. हा हा मात्र माझा मोबाईल आहेच की. सायली, अर्जुन आणि त्या पोलिसांनी माझा मोबाईल तर ट्रॅकिंगला नसन टाकला, तसा तर शोध नसन लागला. आता मात्र प्रियाला फोन केला पाहिजे, तिला हे सर्व काही विचारलं पाहिजे, असं म्हणून तो आता इथे प्रियाला कॉल लावणार असतो. आता इकडे मात्र प्रियाला झोप लागलेली नसते, कारण की तिच्या पोटात अन्नाचा कण देखील इथे नसतो, त्यामुळे तिला अजिबात इथे झोप लागत नसते. मात्र इकडे अश्विन ढराढोर झोपलेला असतो, त्याला काही या गोष्टीचा फरक पडलेला नसतो. प्रियाला मात्र इकडे खूप त्रास होत असतो, कारण की खरं खाल्ल्या नाहीमुळं तिला झोप लागत नसते. आता ती परेशान होऊन उठते आणि म्हणते, कशी झोप लागणार, माझ्या पोटात एकही कण नाही, मला काहीतरी करावं लागेल, असं म्हणून ती आता उठायचा प्रयत्न करते. तितक्यातच नागराजचा इथे फोन आलेला असतो. त्याचा फोन सायलेंट करते आणि बाहेर निघून जाते. ती इथे विचार हे देखील करत असते की आता सर्वजण झोपले असतील तर मी किचनमध्ये जाऊन खाऊ शकते, मला कोणी पाहणार देखील नाही. आता इकडे बाहेर येऊन ती नागराजला परत कॉल करते आणि म्हणते, काय झालं? तेव्हा लगेच नागराज म्हणते की मला तू सकाळी लवकरात लवकर भेट. त्या प्रिया इकडे म्हणते की तुम्हाला काय सांगू, माझाच इथे प्रॉब्लेम झाला आहे. लगेच आता नागराज म्हणतो की तुझा प्रॉब्लेम तुझ्या घरी ठेव, मला लवकरात लवकर भेट, नाही तर तुझं काही खरं नाही, सकाळी मला भेटलंच पाहिजे, तुझ्याकडे माझं अर्जंट काम आहे. आता इथे प्रिया म्हणते की हां, जमलं तर बघते आणि तुला कॉल करते, असं म्हणून खरं तर ती आता इथे फोन ठेवत असते. नागराज इथे म्हणतो की काय पोरीची हिंमत वाढत चालली ना, फोन तोंडावर कट करते. इकडे प्रियाला मात्र भूक लागली असते, फोन तर कट करणारच ना मग. आता ती म्हणत असते की आता इथे हॉलमध्ये कोणीही नाही, आता कोणी येणार पण नाही, असं म्हणून खरं तर ती किचनमध्ये जाते आणि सर्व काही इथं शोधाशोध करते, फ्रीजमध्ये बघते. आता तितक्यातच मागणं आवाज येतो, काय गं काय करतेस? ती आलेली असते म्हणजे कल्पना. कल्पना असं म्हटल्यावर पण तिला काय बोलावं कळत असं. ती म्हणते नाही काय नाही, मी थंड पाणी प्यायला आलते, असं म्हणून खरं तर ती आता तिथून निघून जाते.
भलती फजिती झाली
झाली आज प्रियाची, तिला उपाशी झोपावं लागेल असं इथे वाटत आहे. आता दुसऱ्या बाजूला मात्र सकाळी सायली आणि अस्मिता इथे चालून आलेल्या असतात. आता सायली म्हणते की बरं वाटतं ना थोडं चालल्यानंतर? तेव्हा अस्मिता म्हणते हो छान वाटतं.
पण मला आता कंटाळा आला आहे गं सायली. तेव्हा सायली इथे म्हणत असते की हो, ज्या त्या वेळेस त्या त्याच गोष्टी होतात, त्यामुळे काही नाही, बसा इथे तुम्ही, तुमच्यासाठी मी बदाम घेऊन येते भिजवलेले रात्री. असं म्हणून तितक्यातच आता इथे कल्पना आलेली असते. कल्पना म्हणते, अस्मिता तुला नाश्त्याला काय बनवू? तेव्हा
अस्मिता इथे म्हणत असते की आई काय पण चालेल. तेव्हा कल्पना म्हणते की थालीपीठ वगैरे करू का तुझ्यासाठी? लगे आता अस्मिता म्हणते चालेल की. तेव्हा कल्पना इथे म्हणते सायली चला आपण तयारीला लागू. तेव्हा मात्र त्या किचनकडे जाणारच असतात, तितक्या समोर पाहते ती म्हणजे प्रिया. आता प्रिया इथे साडी वगैरे घालून आलेली असते. प्रियाचे इथे नाटकं आपण पाहूयाच. आता लगेच प्रिया ह्यांना बघून म्हणते तुम्ही आलात का? मला वाटलं आणखी अस्मिता ताईचा सुरू आहे.
मॉर्निंग वॉकच
जाऊ द्या आई, मी उपमा बनवते, रवा भाजून घेते, बनवू ना उपमा. आता तितक्यातच ह्या दोघी काहीही बोलत नाही. तेव्हा मात्र ती जवळ तिथे वाटी असते, वाटीमध्ये बदाम असतात. ती लगेच येते ती वाटी घेऊन आणि म्हणते की अस्मिता ताई तुम्ही बदाम खायची विसरलात का आज? सकाळीच खायचे असतात, या इथे मी तुम्हाला देते. आता लगेच अस्मिता इथे काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच तिला अस्मिताला घेण्यासाठी ती हात देते. तेव्हा मात्र आता इथे अस्मिता म्हणत असते की मी तुला मदत मागितली तरी देखील आता इथे प्रिया काहीच बोलत नाही.
का?
अस्मिता आता जाऊन चेअरवर बसते आणि हे बदाम खा बदाम खा असं म्हणते आणि किचनमध्ये परत निघून जाते. आता तिची तिथे नाटकं सुरू असतात सगळं काही काम करण्याचे. आता इकडे सायली आणि कल्पना खरं तर तिच्याकडे पाहतच राहतात. तितक्यातच आता इकडनं अर्जुन आलेला असतो. सायली मला कॉपी देणं एक. तेव्हा मात्र कल्पना म्हणते की अरे तन्वी आज लवकर उठली. आता तन्वीकडे बघता असतो, म्हणतो ही कोण आहे, कारण की तिने साडी घातलेली असती ना.
ही तन्वी आहे.
अरे तेव्हा लगेच कल्पना इथे म्हणते की हां सगळ्यांकरिता ती नाश्ता बनवणार आहे असं म्हणत आहे. तेव्हा मात्र इथे अर्जुन म्हणतो की ही नाश्ता बनवणार आहे म्हणजे आज पण आम्हाला उपाशीच राहावं लागेल. आता कल्पना इथे म्हणते की तिला कळलं पाहिजेत ना हे सर्व गोष्ट. तेव्हा मात्र इथे लगेच प्रिया इथे म्हणते की आई आणि अर्जुन मी किती चांगलं वागण्याचा प्रयत्न करत आहे ना, तुम्ही देखील दोन पावलं पुढे या की.
आता इथे लगेच सायली म्हणत असते की हा तुला संधी हवी ना, तर तू नाश्ताच कशाला, फक्त दुपारचं जेवण देखील तूच बनव की. म्हणजे एक बघ, दोन भाज्या, पोळ्या, कोशिंबीर, टोमॅटो चटणी, भात, आमटी, अस्मिताताईसाठी भाकरी आणि गोडाधोडाचं तू बघून घे बघ. हे ऐकल्याबरोबर आता मात्र इथे प्रिया खूप घाबरलेली असते.
तर इथे सायली म्हणत असते काय हो आई बरोबर आहे ना? तेव्हा कल्पना म्हणते की हो एकदम बरोबर आहे, पण काय आहे ना तन्वी, गेल्या वेळेस जसं तुला पूर्ण आजीने पोळ्या करायला सांगितलं होतं आणि तू अर्धवट ठेवून बाहेर गेलतीस, पण मात्र यावेळेस असं काही करू नको. हे ऐकल्याबरोबर खरं तर इथे प्रिया खूपच टेन्शनमध्ये असते की नेमकं मी हे एवढा सगळा स्वयंपाक करू तरी कसा.
आता इथे कल्पना म्हणते की सायली चला आपण सर्वजण असे छान अशा आज गप्पा मारूया, कारण की आपल्याला आज काहीच काम नाही असं म्हणून खरं तर आता हे सर्वजण इथे चेअरवर बसतात, तिच्याकडे पाहत देखील असतात आणि ते फार खुश असतात, तिची मजा देखील इथे पाहत असतात.
तेव्हा लगेच प्रिया आता इथे मनातच म्हणत असते हा शोजवळपणाचे नाटक करायचं होतं ना मला, आता मर दिवसभर स्वयंपाक रूपमध्ये, आता दिवसभर मला स्वयंपाक करावा लागेल.
तेव्हा सायली इथे म्हणते होय गं काय गं? तेव्हा लगेच ती म्हणते की नाही नाही करते की अगदी आनंदाने स्वयंपाक करते, काही हरकत नाही, बसा तुम्ही.
इकडे मात्र नागराज परेशान असतो की प्रिया माझा फोन तरी का उचलत नाही.
त्यामुळे त्याला टेन्शन आलेलं असतं. तो इथे म्हणत असतो की सायली आणि अर्जुन माझं मोबाईलचं लोकेशन ट्रेस तर नाहीत ना करणार, असं म्हणून खरं तर आता तो स्वतःचा मोबाईल इथे बंद करून टाकत असतो.
आता लगेच इथे प्रिया म्हणत असते की नाही रे, मी मनापासून सर्व काही हे करत आहे, हे जाऊ दे, तू कॉफी पिऊन घे, मी नाश्ता लगेच करते आणि तू नाश्ता करूनच जा. तेव्हा मात्र अश्विन म्हणत असतो की अजिबात नाही, मला नाश्ता वगैरे काही नको, असं म्हणून खरं तो आता इथनं रागातच निघून गेलेला असतो. आता सर्वजण त्याला म्हणत असतात की अरे नाश्ता तरी जा की करून मग, पण मात्र तो कुणाचंही इथे ऐकत नाही. आता दुसऱ्या बाजूला इकडे मेहपतच्या बंगल्यासमोर आता नागराज आलेला असतो आणि तो आता सुमनचा मोबाईल काढतो आणि म्हणत असतो की हा मेहपतच्या बंगल्यासमोर सुमनचा मोबाईल ऑन झाला. आता 2 मिनटं तो ऑन ठेवतो आणि परत म्हणतो आता हे बंद झाला, आता करू द्या या पोलिसांना सुमनचा मोबाईल ट्रेस, आता फसला मात्र मेहपतच, आता करू द्या काही पण, चला, असं म्हणून खरं तर तिथून आता निघून जात असतो. दुसऱ्या बाजूला अर्जुन इथे त्याच्या रूममध्ये काम करत असतो. सायली आता त्याची एक फाईल घेऊन आलेली असते. हीच तर तुम्ही मगाशी शोधत होतात ना, अहो ही खाली स्टडीमध्ये होती. आता तो म्हणतो की मी आता डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाणार आहे, मेहपत तोंड उघडतो का नाही हे पाहतो. फोन उचलून तो म्हणत असतो की बोला सावंत, काय लोकेशन कुठलं दाखवत आहे? आता समोरून सांगितलं असतं तेव्हा मात्र वाट आता हां ठीक आहे, मी आता पोहोचतो तिथं. आता सायली ते म्हणते की काय झालं, मात्र तो म्हणतो की थांब 2 मिनटं. तो आता लगेच चैतन्याला इथे कॉल लावत असतो. आता चैतन्याला कॉल केल्याबरोबर त्याला म्हणतो की अरे सुमन काकूचा मोबाईल ट्रेस झाला आहे आणि त्यांचा काही सेकंदासाठी मोबाईल ऑन झाला होता, गेस कर कुठे असेल. तेव्हा तो म्हणतो की कुठे, तेव्हा म्हणतो मेहपत शिकरेच्या घरी. तेव्हा मात्र चैतन्य म्हणतो की हे कसं शक्य आहे, कारण की मेहपतच्या घरी तर कुणीच नाही आणि त्याच्या एरियात कसं काय मोबाईल ट्रेस होऊ शकतो, असं म्हटलं. अर्जुन म्हणतो मला देखील हे कळत नाही, आता काय कर, आपल्याला मेहपत शिकरेचं घर तपासावं.
तू आता काय कर, कोर्टाकडनं परमिशन लेटर घेऊन ये मेहपत शिकरेचं घर तपासण्यासाठी.
तू ताबडतोब आता परमिशन लेटर घेऊन मेहपतच्या घरासमोर ये, तोपर्यंत आम्ही देखील इकडनं येतो. आता हे सर्व ऐकून सायली म्हणते की सुमन काकूचा मोबाईल तिथे कसं काय ऑन झाला. तेव्हा मात्र अर्जुन इथे सांगतो की सुमन काकू तर आपल्याला मिळाली होती, पण मात्र त्यांचा मोबाईल आपल्याला मिळाला नव्हता. मी सावंतला बोलून सुमन काकूच्या मोबाईलच्या लोकेशनवर लक्ष देण्यासाठी इथे सांगितलं होतं. सुमन काकूचा मोबाईल मेहपतच्या घरासमोर काही सेकंदासाठी मोबाईल ऑन झाला होता. अर्जुन इथे सायलीला म्हणत असतो की चल आज मेहपतच्या घरी काही क्लू मिळतो का हे तपासूया, असं म्हणून खरं ते निघून गेलेले असतात. आजच्या पुरतं एवढंच. असे डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पुढील भाग पाहायला देखील अजिबात विसरू नका. आता आपण पुढील भागात पाहणार आहोत की चैतन्याने लेटर घेऊन आलेला असतो आणि तो सायली आणि अर्जुनला म्हणतो की आता आपल्याला ऑफिशियली मेहपतच्या घरात शिरता येईल आणि सर्व काही छानबीन करता येईल. म्हणून खरं तर ते आता सर्वजण इथे मेहपतच्या घरी आलेले असतात आणि सर्वजण इथे तपास करत असतात. त्यांच्यासोबत पोलीस, चैतन्य, अर्जुन आणि सावंत सर देखील इथे असतात. आता इथे त्यांना एक सुटकेस टाईप भेटत असतं, त्यामध्ये एक असती फाईल. आता फाईल उघडता लिहिलेलं असतं खरं तर पेमेंट बाय NK. आता NK म्हणजे काय हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असतो. तेव्हा सायली इथे म्हणते NK म्हणजे नागराज किल्लेदार. आता हे ऐकल्याबरोबर खरं सर्वच थक्क झालेले असतात, कारण की आता नागराज गेला म्हणून समजा. आता नागराज विरोधात सगळे पुरावे इथे मिळालेले असतात. आता नागराजला मात्र हे सर्वजण पकडू शकतात का नाही हे देखील पाहण्यासारखं, आणि प्रिया ह्याच्यात कोणत्या प्रकारे इन्व्हॉल्व होती हे देखील समोर येतं का नाही हे देखील इथे पाहण्यासारखंच आहे. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर
सबस्क्राईब करा. धन्यवाद.